त्याच्यात एकच आहे नि ग.
काय?
हे बघ. पिंक कलरचं.
लेग पीस.
ते सही.
हो.
पिंक कलरचं एकच.
एवढ्यात मी इकडे टेक्स्ट टाकतो म्हणजे झालं.
सावकाश सावकाश.
पिंक नाही आहे.
एक काम करू ना, हे इथं लावू आणि हे खूप मोठं हे बाउल आहे.
वाव.
ते इथं टाकून टाकू.
बघूनच खाऊ वाटायला लागले मस्तपैकी. आता जेवण स्पेशल बिर्याणी स्पेशल दीदीने बनवली आहे सगळं. मी काय आज काहीच नाही केलं, फक्त कट करून द्यायचं काम केलंय. मला ॲक्च्युली बिर्याणी एवढी काही जमत नाही अजून. थोडी एक दोन माणसापुरती करू शकते, पण जास्त नाही जमत मला. शिकायला लागेल आता. कि 3 किलो आहे ना? 3 kilo chicken, 2.5 kilo chicken actually जास्त आहे. 3 किलो चिकन आहे आणि 2.5 किलो जवळजवळ तांदूळ आहे. तसं तर एका किलोला 1 किलो चिकन चालतं, पण सेपरेट खायला पण येतं म्हणून मग जास्त चिकन घेतलेलं आहे. नाहीतर मग जास्त जर अर्धा किलो जास्त घातलं तर जास्त होईल ना, सगळं व्यवस्थित होणार नाही ते. आणि इथे काय चालू आहे? कटिंग सगळं चालू आहे इथं. मुलं झोपली आहेत, मुलांना काहीच करू देत नव्हती म्हणून ना चिऊ आणि चिनू दोघांना आता झोपवले आणि तिथून पुढे आता काम चालू. काहीच करायला देत आहेत. मध्ये मध्ये एक रडतंय तर एक राहतंय. त्यांना पहिला झोप. हाय सगळे, कसे आहात? तर आज स्पेशल असं आमच्या घरी काहीतरी फंक्शन आहे, त्याच्यासाठी आज स्पेशल व्हिडिओ बनवते. त्याचं कारण म्हणजे आज माझ्या लाडूचा बर्थडे आहे, 28 फेब्रुवारी. तर सगळी घरात तयारी चालू आहे आणि चिव आणि दीदीचं बाळ पण झोपलंय आता, कारण सकाळपासून काहीच करू देत नव्हत्या म्हणून त्यांना आता झोपवलंय. वाजले आता 4:30 जवळजवळ होत आले आणि आता जेवणाला सुरुवात झालेली आहे. घरच्या घरीच बनवणार आहोत मी बर्थडे, काही मोठा वगैरे काही करणार नाही. बघू आता नंतरचा, कारण आता तिची तब्येत पण थोडीशी ठीक नाहीये आणि थोडंसं लहानपणी म्हणजे दुसरा तिसरा बर्थडे करायचा म्हटला ना मोठा, तर पोरं काहीच राहत नाहीत, म्हणजे रडायला लागतात, किरकिर करतात. कारण आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे, कारण पाळण्यात आम्ही जेव्हा चिवचा पाळणा मोठ्याने केला ना, एकही फोटो चिवने काढू दिला नाही, एवढी रडली होती. त्यामुळे ना असं ठरवलं की आता घरी फंक्शन करावं चिऊचा बर्थडे. तर बघूयात मग आता कसं कसं काय काय होते, कारण तिची तब्येत ठीक नाहीये, त्यामुळे आता काय गोंधळ घालते माहिती नाही. आता सध्या तरी झोपली आहे, झोपल्यावरती फ्रेश झाली तर बरं आहे. आता तिचा लाडका दादा आल्यावरती होईल ती फ्रेश, तो स्कूलला गेलाय. तर मग आता बघूयात काय काय होतं. चला मग मी दाखवते तुम्हाला जेवणामध्ये आज काय काय बनवलंय. आज मी काही माझ्या हातची काही रेसिपी नाहीये, आज सगळं जेवण दीदी बनवणार आहे. बिर्याणी स्पेशल आहे आज. तर मग चला मग दाखवते मी तुम्हाला. इकडे आता भात ठेवलाय, तांदूळ ठेवले शिजायला आणि इकडे ग्रेव्ही बनवायला ठेवली आहे. आता होईल, आता जस्ट फोडणी घातली आहे, कारण म्हटलं सकाळी सकाळी पण लवकर नको, म्हणजे गरम राहणार नाही, त्यामुळे मग आता जवळजवळ 4, 4:15 झाले, आता घातली. बघूयात मग आता किती वेळ लागतो काय माहिती नाही. आणि डेकोरेशनची तयारी चालू आहे. आम्ही कोपऱ्यातच करावं म्हटलं या वेळेला डेकोरेशन, कारण कोपऱ्यात थोडेसे फोटोचा अँगल बरा येईल असं वाटतंय मला, म्हणून बघू आता, माहिती नाही कसे येतील फोटो. दरवेळेला आम्ही तिकडे भिंतीवरती करतो ना त्या साईडला किंवा इकडे, तर म्हटलं हे थोडंसं लाईट भिंत असल्यामुळे ना काही फोटो बरोबरच येत नाही आहेत, तर मी खूप वेळेला बघितले, त्यामुळे म्हणून म्हटलं की इकडे या वेळेला करावं.
ड्रेस मला वाटतं वन पीस आहे माझे.
नेटचा
वेळ
चांगलं दिसायला लागलंय ना, भारी दिसतंय.
लाईट लावते जरा अंधारात त्या डेकोरेशन.
आता हे कसं, हे खाली सोडणार की असं चिकटवणार?
नाही नाही, लावूया की असं वरनं एक लाईन लावूया, इकडे एक इकडे.
ए भात बघ जा ग.
बड्डे गर्लचे पप्पा डेकोरेशन आज करणार आहेत.
हम्म.
मामा इकडे काम करतोय, मामा आमचा.
काय झालं असतं त्यांचा?
हा बोला.
याच्यानंतर दिला की.
काल मी डेकोरेशन करणार होतो आणि ना
हा, केलेत केलेत.
हम्म.
मला कालपासून करू द्यायला नाही, मी सामान घेतलेलं मी ठेवायला लावलं मला, का तर आज करतो आज करतो म्हणून.
नाही नाही, कालच काल का परवा केलेत आणि विवेकडने
ब्लॅक करू का?
हा ब्लॅक पण करा, नाहीतर मी काल करून ठेवलं असतं.
अप्रुव्हल करून घेतलं.
तर म्हटले म्हणजे ठीक बरोबर पण आहे, कारण चिऊ ना काही करू देणार नव्हती आणि सगळं खराब पण करून टाकलं असतं.
हे तुला पीओ पाठवायला सांगितले होते ना मला 13 तारखेपासूनच्या, म्हणजे 13 तारखेपासून 20 तारखेपर्यंत म्हणजे.
असं वाटतंय. <laughs> आज पोरगीचा बर्थडे आहे ना, मग तेवढं तर करायला पाहिजे ना.
हा. लावूया.
आज आहे माझ्या लाडूचा बर्थडे, दुसरा बर्थडे आहे ऍक्च्युली. पहिला बर्थडे आम्ही केला नव्हता कारण घरी थोडासा प्रॉब्लेम झालेला. प्रॉब्लेम म्हणजे माझ्या ज्या आजी सासू आहेत त्या एक्सपायर झालेल्या. एक्सपायर होऊन मला वाटतं 4च दिवस झालेले, त्याच्यामुळे काय मग आम्ही केला नव्हता बड्डे, आम्ही गावी होतो. आणि म्हणून मग तिला ना सगळ्यांची बड्डे बघितली ना, कधी पण आम्ही बड्डेला कोणाच्या तरी गेलो तर ती खूप एक्सायटेड असते. हा मम्मा माझा पण हॅपी, माझा पण हॅपी करते. तिला हॅपी बड्डे अजून बोलता येत नाही, तर ती टीव्हीत जरी कोणाचा तर बड्डे बघितला ना तर सारखं सारखं तोच व्हिडिओ लावून बसते. तर तिला खूप आवडतं असं केक वगैरे कटिंग करायला. तर तेच मला काहीतरी वेगळं करायचं होतं तिच्यासाठी, पण नेमकी ती आजारी पडली. म्हटलं जसं जमेल तसं करायचा प्रयत्न करणार आहे. घरातल्या घरात, जी बाहेरचं कोणी नाही, आमची आपली घरातलीच माणसं आहेत, तेवढ्यातच करायचं आहे. तर कसं कसं काय काय करणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. आता बिर्याणी होत आली आहे, जवळजवळ 50-70% झाली आहे. थोडंसं आता फक्त लेवल थोडे लावायचे बाकी आहेत. बघा, जी ग्रेव्ही बनवली होती ती झाली आहे. ओ मस्त इकडे चहा पण उकळतोय, कारण चहाचा टायमिंग झाला जवळजवळ 5 वाजले, तर चहा पण इथे उकळला. कधी पण नेहमी बिर्याणी बनवायला घेतली ना की सेपरेट ग्रेव्ही आम्ही साईडला ठेवतोच ठेवतो, कारण आम्ही कोल्हापुरी माणसं, आम्हाला लागतंच लागतं. त्यामुळे हे राईस मोकळा होण्यासाठी ठेवलाय. व्यवस्थित शिजला, बोलायच्या नादात ना, आणि 2 मिनिटं जरी एक्स्ट्रा राहिले असते तर जास्त शिजला असता. तुम्ही बघू शकता इथे मोकळा मोकळा आहे. तिकडे चिनू उठली आहे, तुम्हाला आवाज येत असेल, आणि चिऊ पण उठली, पण चिनूचं रड चालू आहे आता, <laughs> रडती ती. दीदी खूप छान बनवते बिर्याणी, म्हणून म्हटलं की आज बिर्याणीच करावी. दीदीला म्हटलं तूच कर, माझं कारण एवढा हात परफेक्ट नाही आहे बिर्याणीच्या बाबतीत, कारण मला दोघा तिघांची जास्तीत जास्त मी करू शकते, पण जास्त 10-15 माणसांचं मला अजून अंदाज नाही आहे. त्यामुळे मग म्हटलं की तूच कर, तिला अंदाज आहे बरोबर. आणि कसं आहे, खूप लोकं असले की उगाच आपलं एका दोघाचं असलं की कमी जास्त झालं तर चालतं, पण खूप सारे लोकं असेल तर मग ते बरोबर नाही वाटत. म्हणून म्हटलं की तिलाच कर. छानपैकी दीदीने बिर्याणी म्हणजे ग्रेव्ही तर इतकी सुंदर बनवली आहे की वास नुसता घुमायला लागला आहे घरात, खूप भारी वाटायला लागलं आहे. आणि कसं आहे, आपण भाकरी आणि चिकन भाकरी वगैरे बनवली तर ते पण चालू शकतं, नेहमी आम्ही तेच करतो, पण म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं म्हणून मग हे केलं. तुम्ही काय करता तुमच्या जर घरी बर्थडे वगैरे असेल तर काय रेसिपी करता हे सांगा मला, म्हणजे माझ्या पण डोक्यात आयडिया येईल, कारण मी काय करावं काय करावं हे सुचत नव्हतं. आणि आमच्या घरात तर व्हेज खायचं म्हणजे सगळ्यांच्या जीवावर येतं, त्यामुळे मग जास्त करून आमच्यात व्हेज नसतं, नॉनव्हेजच असतं असं काही असेल तर. पण व्हेज बिर्याणी पण बनवली होती, एक मेंबर आमचा व्हेज बिर्याणीचा होता, त्यामुळे बाकीच्यांसाठी नॉनव्हेज बिर्याणी आणि एका मेंबरसाठी मग व्हेज बिर्याणी बनवली होती. असे 2 प्रकार होते, बाकी काही नव्हतं. बिर्याणी होती आपली मस्तपैकी सोपी साधी, छान वाटली, दीदीने खूप छान बनवली होती, म्हणजे बनवती आता अजून लेअर तेवढे लावायचे बाकी आहेत. आता लेअर लावून झाले की मी थोडंसं तव्यावरती, गरम तव्यावरती ठेवू त्याला आणि मस्त कोळशावर तूप टाकून दम देऊ. मला ते सीन दाखवायचा होता दमवाला, खूप भारी केलं होतं आम्ही. पण ना चिऊ एकदम अचानक तेव्हा उठली आणि रडायला लागली, त्यामुळे मग ते शूट करायचं राहून गेलं. आम्ही जवळजवळ ना 1-1.5 वाजल्यापासून तयारी करतोय, कारण मुलं आहेत घरात, त्यामुळे मग मुलांच्याकडे बघत बघत थोडाफार वेळ जातोच. त्यामुळे ना आणि मुलांची तब्येत पण ठीक नाही आहे, त्यामुळे मग लवकरच सुरुवात केली, हळूहळू करता येईल म्हणून. कारण कटिंगलाच इतका वेळ लागतो, कांदा टोमॅटो हे ते करून वेळ लागतो ना, पण करायला पण आम्ही दोघीच आहे, त्यामुळे मग म्हटलं की आपण हळू शिस्तात जेवढं होईल तेवढा करू. आता वाजले 6:30 बघा. तर आता बरोबर टायमिंगला ॲक्युरेट झालं, कारण जास्त पण लवकर केलं तर गार होऊन जाईल, मग ते काय खाण्यात पॉईंट नाही, म्हणून म्हटलं थोडंसं लेटच झालं तर मग गरमागरम राहील. आणि मेन म्हणजे माझ्या लाडूला पण बिर्याणी खूप आवडते आणि लाडूच्या मनपसंतीचं सगळं करावं असं माझ्या डोक्यात होतं. कारण मी सकाळी सकाळी आज भेंडीची भाजी बनवली होती, तिला जशी की आवडते, खूप आवडते तिला भेंडीची भाजी, म्हणून आज तिचा बड्डे आहे तर स्पेशल म्हणून तिच्या आवडीचं सगळं करावं. <laughs> खूप काही मनात होतं, पण चिऊची तब्येत ठीक नसल्यामुळे ना थोडंसं म्हटलं आटोक्यातच आवरावं, बाकीचं मग आपलं नॉर्मलच नेहमीप्रमाणे. आणि जास्त काही लोकं बोलवली नाही आहेत, आपले घरचेच आहेत. तुम्ही कशी या प्रकारे बिर्याणी करताय किंवा तुमच्या काय वेगळी पद्धत आहे का हे पण सांगा कमेंट करून. कोणाला काही वेगळं रेसिपी माहीत असेल तर म्हणजे मग त्या प्रकारे सुद्धा आम्ही करून बघू. कारण आमच्या घरात नेहमीची माणसं म्हणजे आम्ही 10-12 जणं तर नेहमीचीच माणसं आहे. आमचं काही बड्डे असू दे, बोरनान असू दे, काहीही असू दे, तर आम्ही एवढ्या माणसांचं आम्हाला करावंच लागतं. आम्ही म्हणजे सोबत राहतो त्यामुळे.
साईड इकडे दे. किती आहे त्या? नाही, ते शाळेतच आहे.
मस्त केक कटिंग केला आणि मग जेवणाला सुरुवात केली. थोड्या लोकांना आधी जेंट्स लोकांना वाढून घेतलं आणि मग नंतर शेवटला आम्ही बसलो. सगळे म्हणायला लागले की बिर्याणी चांगली झाली, छान झाली आहे. विहानच्या आमच्या फेवरेट आहे बिर्याणी, त्याला खूप आवडते. या तुम्ही पण या सगळेजण जेवायला. आता आम्ही बसलोय लेडीज, कारण सगळे लहान मुलांना घेऊन बाहेर बसलेत. लहान मुलांना अजिबात जेवू देत नाहीत. परी पली हाय, जेवली का?
समजलं.
चांगली झाली का बिर्याणी?
बोल सरळ बोल.
हा, आवडली का तुला?
बस आणि
जेवलीच नाही मग कशी आवडली?
थोडी.
आवडली.
हे थांब बाळा.
हे बघा, पहिला बसलाय मेंबर आमचा इथं.
बस त्यांचं.
उद्यापासून एक्झाम आहे.
वाव!
हा, तुझा पहिला आधीच खोल बाई.
विसरलो.
हा, आता ते आवडलं बघ तिला.
ते काय आहे ते?
मोठी
मुलांना सगळे एक्सायटेड होती की काय काय गिफ्ट मिळाले चिवला, म्हणून म्हटलं की मुलं असताना सगळं गिफ्ट फोडावेत आणि चिवला काय काय आले बघावं. चिवचे पहिले शूज चिवला खूप आवडले. त्यानंतर ट्रॅव्हलिंग बॅग ज्यामध्ये सगळं मेकअप किट आहे, हे पण चिवला खूप आवडलं. विहान दादाने दिलेलं गिफ्ट. परीचं गिफ्टच नाही. परी कुठे आहे? परीचं गिफ्ट कुठे आलं? परीचं गिफ्ट इथं आहे.
ड्रेस तुला माहित नाही का कुठला फ्रॉक होता? नाही, ती गाडीत बसली, गाडीवर बसली होती.
हो.
ड्रेस.
ड्रेस नाही माहिती, त्यात साडी आहे. साडी नऊवारी बाई, बायको खाल्ली तिथे गावाकडे. मी चाललोय तिकडे. तिकडं गावाकडे सगळे कसं टकाटक नाही त्यांच्या तिथं.
हा हा, नाही बसणार. तसं नाही.
मम्मा अ, अ, अ.
चला जोड्या.
म्हणून तिला घेतली.
चल. हे कुठे आहे त्याचं?
पदर दाखवते असं करून त्या खांद्यावर.
कुठे आहे?
म्हणजे असं करूया.
एवढे छान छान गिफ्ट दिले आणि सगळे आले माझ्या लाडूच्या बड्डेला, त्यासाठी धन्यवाद. खूप साऱ्या लोकांनी मेसेज केलेत, पण काही गडबडीत जमलं नाही, त्यासाठी इथेच धन्यवाद बोलते सगळ्यांना. Thank you. हाय, तर काल लाडूचा बड्डे झाला, तुम्ही बघितलंच असेल. हे बघा, या लाडूबाईचा बड्डे होता. आमच्या लाडूला सगळ्यांनी विश केलं का तुम्ही? <laughs> लाडू ना खूप एक्सायटेड होती. तसलं पाहिजे हा आणायचं. लाडू आता ते टीव्हीत काहीतरी बघायला लागले, आता म्हणते की मला ते पाहिजे. लहान मुलांचं कसं असतं, जे बघेल ते पाहिजे असतं. <laughs> बरं असतं. तर सगळा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर कळालं असेल की कसं सेलिब्रेशन होतं. थोडक्यातच केलं, काही जास्त केलं नाही. आपले घरचीच मंडळी होती, बाकी बाहेरचं कोणी नव्हतं. तर कारण चिवची, मी जसं तुम्हाला सकाळपासून सांगते की चिवची तब्येत अजिबात ठीक नव्हती, त्याच्यामुळे ना जास्त काही हां हां, बाकीचा सगळा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि चिऊचा आमच्या केक आवडला का चिऊला? कारण ना काय आता डोक्यात ना काही सुचत नव्हतं की काय तिच्या पसंतीने काय करावं, कसला केक करावा. तर मग तिला ॲक्च्युली आईस्क्रीम खूप आवडतो, म्हणून म्हटलं की आईस्क्रीमचाच बनवावा. तुम्हाला कशी वाटली थीम हे पण सांगा कमेंट करून. तर बाकी खूप एन्जॉय केला, खूप छान वाटलं, समाधान वाटलं की व्यवस्थित झालं, बाकीचा सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला. वाजले आम्हाला सकाळचे 3 वाजले झोपायला, कारण बोलत बसलो, गप्पा मारलो, वाजले 1:30 आणि तिथून मग आणि अर्धे झोपले आणि आम्ही बाकीचे सगळे गप्पा मारत बसलो. कारण कसं सगळे जर एकत्र आले तर काहीतरी इकडच्या तिकडच्या गोष्टी निघतात किंवा आम्ही सगळे मिळून पिक्चर बघत बसतो रात्री किंवा गप्पा मारत बसतो, असं करतो. त्यामुळे ना 2-3 तर आमचे एकत्र आल्यावरती ठरलेलेच आहेत, त्याच्यात काही वादच नाही. तर खूप भारी वाटलं. आणि दीदीला पण मग एक दिवस तिला म्हटलं की आज राहा, आम्हाला पण बरं वाटेल, फंक्शन आहे. तर मग तिला पण आज ठेवून घेतलं, सकाळी गेली ती. खूप भारी वाटलं, चिऊचा कार्यक्रम छान झाला. आणि करते कारण रात्री आम्हाला खूप वेळ झाला, कारण सगळे एकत्र आलो ना की गप्पा मारत बसतो, 1:30 वाजले असंच सगळं आवरेपर्यंत. आणि तिथून पुढे आणि इकडच्या तिकडच्या गप्पा मारून अर्धे झोपले, अर्धे आम्ही बसलो बोलत. 3 वाजले सकाळचे पहाटेचे झोपायला, त्यामुळे उठायला <laughs> उशीर झाला. उशीर कसला, थोडासा उशीर झाला म्हणायचा, नाहीतर नेहमीच्या टायमिंगला आपल्याला जाग येतेच येते. तर त्याच्यामुळे मग रात्री एंड करायचा व्हिडिओ राहून गेला, म्हणून आत्ता करते. बाकीचं तुम्हाला सगळं कसं वाटलं हे सांगा. माझ्या लाडूला तुम्ही विश केलं की नाही हे पण सांगा, नक्की विश करा माझ्या पिल्लूला, कारण काल तिचा अजिबात मूड नव्हता. तुम्ही बघत असाल सकाळपासूनचा व्हिडिओ, तर अजिबातच तिचा मूड नव्हता. आणि जी बिर्याणी बनवली होती दीदीने एक नंबर झाली होती, खूप सुंदर बनवली होती. कारण मला थोडंसं बिर्याणीचं जास्त लोकांची जर असेल, एक 15-20 लोकांची, तर अजून मला एवढं जमत नाही. तर मग दीदीलाच बनवायला लावली होती. बाकीचं मी सगळं अरेंजमेंट करून दिली, पण सगळं बनवायचं तिनेच काम केलं. खूप भारी झाली होती, म्हणजे जास्त तिखट नाही, जास्त सपक नाही, बरोबर मुलं पण खातील आणि मोठे पण खातील अशी झाली होती. एक नंबर बिर्याणी झाली होती, घरीच बनवली होती. कारण काहीतरी म्हटलं पोरं पण आजारी होती, तिची पण आजारी होती दीदीची, बनवायचं काय बनवायचं ना हे डोक्यातच येत नव्हतं. तर म्हटलं बिर्याणी बनवावी, तर म्हणून बिर्याणी बनवली आणि खूप सुंदर झाली होती. दीदीने खूप छान बनवली होती, मला खूप आवडली, सगळ्यांनाच आवडली. डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? साधं सिम्पलच केलं होतं, पण छान म्हणजे मस्त केलं होतं अनिलने आणि पवनने, दोघांनी मिळून केलं होतं. मी काय हेल्प केली नाही त्यांना, आम्ही स्वयंपाकाच्या तयारीत होतो, त्यामुळे त्या दोघांनीच केलं. खूप छान झालं होतं डेकोरेशन पण. तुम्हाला जसं मी सांगितलं की या भिंतीवरती लाईट म्हणजे लाईट कलर असल्यामुळे ना चांगले फोटो येत नाहीत, म्हणून कॉर्नर चेंज केला होता, तुम्हाला मी सांगितलं सकाळी. तर जर कसं वाटतं म्हणजे त्या कोपऱ्यात फोटो जर काढले तर कसे दिसतात ते सांगा कमेंट करून. म्हणजे आता व्हिडिओ जर बघितला तर तुम्हाला की इकडेच चांगले वाटतात. मला काही कन्फ्यूज होतं म्हणजे, तर मला असं वाटतं की तिकडेच चांगले आहेत, ते कॉर्नर जरा बेस्ट वाटला म्हणून मग तिकडे बनवलं. मग भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.